तुम्हाला एका डिसीजचे सिम्प्टम्स दिसत आहेत आणि पुढं जाऊन तुम्हाला दुसरा आजार होऊ शकतो का, तर नक्कीच होऊ शकतो. याचं कारण मी नक्कीच सांगू इच्छिते की आपण पहिल्या एपिसोडमध्ये बघितलं की थायरॉईडमधलं TSH हे जे होतं ते आपल्या ब्रेनमध्ये हायपोथॅलॅमसच्या पिच्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होतं, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन. तसंच स्त्री शरीरामध्ये जे स्त्री हार्मोन्स असतात किंवा आपण त्याला फिमेल सेक्स हार्मोन्स म्हणूया, LH आणि FSH, follicle stimulating hormone आणि ल्युटिनायझिंग हार्मोन, हे सुद्धा सेम साईटमधून सिक्रेट होतात, हायपोथॅलॅमसच्या पिच्युटरी ग्लँडमधून. सो तुमच्या शरीरामध्ये जेव्हा थायरॉईडचे सिम्प्टम्स दिसत आहेत, थायरॉईडचे हार्मोन्स डिस्टर्ब आहेत, सो ते इतर स्त्री हार्मोन्ससुद्धा बिघडण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे बरेचदा थायरॉईडचे जे स्त्रिया पेशंट आपण बघतो त्यांना पुढे जाऊन PCOD होण्याची शक्यता खूप जास्त वाढलेली दिसते किंवा PCODच्या पेशंटना पुढे जाऊन थायरॉईड होतोच होतो.
होतोच होतो.